उन्हाच्या झळा आणखी तीव्र होणार असल्याने ठाणेकर अधिकच घामाघूम झाले असून त्यामुळे त्वचा विकार वाढीस लागले आहेत. सर्वसाधारण घामोळ्यांनी भलतेच हैराण झाले आहेत. सिव्हील रुग्णालयात त्वचा विभागात सर्वाधिक घामोळ्यांच्या रुग्णांची संख्या जास्त असून शरीराला जास्तीत जास्त थंडावा देण्याचा प्रयत्न ठेवावा, बाहेर फिरताना भरपूर पाणी, अंगावर सुती कपडे, हिरव्या पालेभाज्या, पाणीदार फळं खाण्याचा सल्ला त्वचा तज्ज्ञांनी दिला आहे. अवकाळी पाऊस-गारपीट यामुळे ऋतू चक्रच बिघडल्याचा भास होत असला तरी ठाण्यात उष्म्याचा पारा वाढला आहे. जसा पाऊस जवळ येतो तशी उन्हाची दाहकता अधिक वाढणार आहे. उन्हात फिरल्यामुळे डोळ्यांची जळजळ, पोटात मळमळ, डोके दुखणे, चक्कर येणे अशा गोष्टी नित्याच्याच झाल्या असल्या तरी त्वचाविकारांचे आजारही तेवढेच वाढले आहेत. मात्र सर्वाधिक घामोळ्याने अनेकजण त्रस्त आहेत. ठाणे सिव्हील रुग्णालयात घामोळं झाल्याने उपचारांसाठी रुग्ण येत असल्याची माहिती वरिष्ठ त्वचा तज्ज्ञ डॉ. कमलाकर जावळे यांनी दिली. या दिवसांमध्ये नागरिकांनी भरपूर पाणी पिणे आवश्यक असते. अंगावर सुती, फिकट रंगाचे कपडे, दिवसातून दोन वेळा थंड पाण्याने आंघोळ करणे, टोपी, गॉगल, सनस्क्रीन लोशन लावणे, अंगावर घाम सुकणार नाही याची काळजी घेणे, मसालेदार पदार्थ खाऊ नये, मांसाहार कमी करावा, दुपारी घरातून बाहेर पडताना भरपूर पाणी पिऊन मगच बाहेर पडावे. प्रदूषण, धुळीबरोबर हवामानातील उष्म्याची दाहकता वाढून त्याचा विपरीत परिणाम त्वचेवर होतो. या दिवसात त्वचाविकारामध्ये फंगल इन्फेक्शन, घामोळे, गजकर्ण, नायटासारखे त्वचाविकार होतात. दुपारच्या रणरणत्या उन्हात अनेकांना रस्त्यावरचे लिंबू, मँगो सरबत पिण्याचा मोह आवरत नाही. परंतु हे सरबत आरोग्यासाठी अपायकारक असण्याची शक्यता असते. अशावेळी घराबाहेर पडताना स्वतःजवळ थंड पाण्याची बाटली अथवा लिंबू सरबताची बाटली सोबत ठेवावी. नारळ पाणी, कलिंगड, टरबूज, ताडगोळ्यासारख्या फळांचे सेवन करावे.
सध्याच्या घडीला उष्णतेची लाट आहे, उष्माघाताचे रुग्ण येऊ शकतात, त्यामुळे त्याची काळजी घ्यायला पाहिजे आपल्याला. आणि टेम्परेचर कमी असलं तरी आपल्याकडे दमट वातावरण असल्यामुळे घाम खूप जास्त होतो. तर रुटीनली जे आपण उन्हाळ्यात जी काळजी घेतो, उष्माघातामध्ये जे जे आम्ही इन्स्ट्रक्शन दिले ती काळजी घेणं महत्त्वाचं आहे. टोपी घालून जाणे, स्कार्फ वापरणे, छत्री वापरणे, सुती सैल कपडे वापरणे, पाण्याची बॉटल सोबत ठेवणे, भरपूर प्रमाणात पाणी पिणे, गरज पडल्यास ORS पिणे. आणि घाम जास्त झाला तर डिहायड्रेट पण होऊ शकतो माणूस आणि ऊन आणि घाम याच्यामुळे डिहायड्रेट होऊ शकतो. ORS घेतलं तर अतिशय चांगलं राहतं. आणि ह्या काही प्रमाणात ज्या काही मार्केटमध्ये अँटीफंगल पावडर्स अवेलेबल आहे, ते जर अंगाला लावलं तर घामोळे नक्कीच होत नाही आणि जी आपली चामडी लाल होते आणि खाज जास्त होते कधी कधी किंवा बर्निंग सेन्सेशन यायला लागतात, ते आपण अवॉइड करू शकतो. आणि घामाघूम तुम्ही झाला असेल कामावर असताना किंवा कुठे जाऊन येतात तर घरी आले तर माझ्या मते एकदा दुपार संध्याकाळी पण एकदा आंघोळ करणं किंवा शावर घेणं खूप गरजेचं आहे. ह्या गोष्टी केल्या तर आपण बाकी उष्माघात आणि जे घामोळे येतात त्याच्यापासून आपण स्वतःला बचाव करू शकतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची खाण्याबद्दलचं आहे, तर आपण खाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी प्यायला पाहिजे. फळं जेवढे सीजनल अवेलेबल आहे जास्तीत जास्त फळं खायला पाहिजे. अन्न हे ताजं खायला पाहिजे, शिळं अन्न खायला नको, कारण उष्णता आणि याच्यामुळे ते अन्न लवकर खराब होऊ शकतात. त्याच्यामुळे जेवढं फ्रेश तुम्ही अन्न खाल तेवढं चांगलं आहे. फ्रूट्सबद्दल तर आता मँगोचा सीझन आहे, टरबूज वगैरे, कलिंगड आहे, ह्या गोष्टी तुम्ही जास्तीत जास्त, काकडी आहे, काकडीमध्ये सगळ्यात जास्त पाणी असतं. ह्या गोष्टी ज्या रुटीनली आपण करतो त्या जर जास्त खाल्ल्या तर बाकी आपण ह्या गोष्टीपासून नक्कीच प्रोटेक्ट करू शकतो.